कर्णिकनगरचे आणि एकतानगर आणि भैयावस्ती ह्या कर्णिकनगरचे आणि एकतानगरचे आमचे तीन प्रभागामध्ये विभागणी केले आणि त्या तिन्ही प्रभागामध्ये येणारे आमचा एकही नगरसेवक त्याच्यामध्ये प्रतिनिधी मिळाला नाही. होय, बाहेरचे कुठले तर नगरसेवक येतात, ते इथं निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना संपर्क जेव्हा करण्याचा प्रयत्न करतो तर त्यांचा आम्हाला गेल्या 10 वर्षात एकदाही कधी आमच्या नागरिक सुविधा सोडवण्यासाठी कधी आमचा त्यांची संपर्क झाला नाही. तर आम्ही असं आज काल जी प्रसिद्ध झाली जी प्रभाग रचना आहे त्या प्रभाग रचनेमध्ये आमची एकच विनंती आहे की आमचा कर्णिकनगर, एकतानगर, भैयावस्ती आणि पद्मनगर हा जो पूर्ण जो जो एकमेकाशी जे सलग एरिया आहे तो एकाच प्रभागामध्ये जोडावा की जेणेकरून इथला जो काय स्थानिक नगरसेवक आहे त्या नगरसेवकनं निवडून येईल आणि आमचे जे प्रश्न आहे ते आमचे प्रश्न आम्ही त्याच्यामार्फत आम्ही सोडून द्यावं. तर ही प्रभाग रचना सध्या जी झाले ते आमचे जी काय तीन विभागामध्ये आहे हे आम्हाला टोटली अमान्य आहे. तर आमची एवढी एकच कळकळीची विनंती आहे की प्रभाग रचना दुरुस्त करावी. कर्णिकनगर, एकतानगर, भैयावस्ती आणि पद्मनगर हे एकाच कुठल्या तरी 9ला जोडा, 12ला जोडा किंवा 13ला जोडा, एवढी एकच आमची विनंती आहे. धन्यवाद.